एका हिरव्या आणि शांत गावात आई गाय आणि तिचे लहान वासरू आनंदाने राहत होते. एके दिवशी दोघांनी मिळून माती खोदली आणि छोटेसे सफरचंदाचे रोप लावले. दररोज ते रोपाला प्रेमाने पाणी घालत होते आणि आनंदाने त्याची काळजी घेत होते. हळूहळू ते रोप मोठे झाले आणि सुंदर सफरचंदाचे झाड बनले. ते पाहून आई गाय आणि वासरू खूप खुश झाले. पण एके दिवशी खोडकर माकड तिथे आले आणि विचार न करता झाड तोडून टाकले. हे पाहून वासरू जोरजोरात रडू लागले आणि आई गायचे मन दुःखाने भरून आले. आई गाय रागावली, पण परिस्थिती भीतीदायक झाली. घाबरलेले वासरू मात्र धैर्याने पुढे आले आणि पोलिसांना फोन केला. थोड्याच वेळात पोलीस आले. त्यांनी सगळी गोष्ट शांतपणे ऐकली आणि माकडाला अटक करून घेऊन गेले. शेवटी आई गाय आणि वासरू पुन्हा एक नवीन सफरचंदाचे रोप लावतात आणि आशा, सत्य आणि धैर्य पुन्हा एकदा फुलते.